माझं नाव मल्हारी वैजनाथराव लोखंडे, राहणार विठ्ठलवाडी, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी. माझे मिसेसचं थोडं भांडणं झालं ते दारूच्या कारणामुळं. मग एक दिवस तिकडून आले सासरवाडीहून, तिला घेऊन गेले. मग घेऊन गेले, ते फोन बंद, सगळे बंद. महाराजाला फोन केला, आता फोन बी बंद आहे, ते आपल्याला जाऊन यावं लागतं म्हणून.
बर.
महाराजाला तिथे घेऊन गेलो. मला तर काय वाटणार तर पाठवतील म्हणून, 2-3 वेळा झालं ना असं. मी मला आता लास्ट वेळेस आता महाराजाशिवाय पर्याय नाही.
मग?
मग घंटाभर चाललं भाषण, तरी पण वाटलं काही शक्यता कमीच आहे.
बर, मग?
मग नंतर एक अर्ध्या घंट्यानं गावाच्या बाहेर निघाल्यानंतर लक्षात आलं, बाबा आता मला काम जमलं. तिथून आल्यानंतर थोडं थोडं कधी मध्ये घेत होतो दारू, पण आता चक आता घेत नाही. चक आता दारू व्यसन समजा बंद झाला. दुसरा एक अनुभव, माझ्या वडिलाला किडनीचा एक प्रॉब्लेम होता. आशीर्वाद घेतला, क्लिअर झाला, वाऱ्या केल्या, पण थोडा अनुभव राहिल्यामुळं थोडा परवाच्या दिवशी नांदेड नेलं आयसीयूला. तरी महाराजांनी डबल आशीर्वाद हवा द्यावा.
त्यांना एखाद्या गुरुवारी आशीर्वाद घ्यायला घेऊन या. हा, टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया. आता महाराज मला लय जणांची खेंगटी पेटवावं लागते, काय सांगायचं तुम्हाला. मला भैयांनी फोन केला एक दिवशी, येतो बरं तिकडे तोंड कर. मला म्हणला महाराज, मी म्हणलं बोला. मी ही ही बोलतोय गंगाखेड तालुक्यामध्ये, कुठलं गाव आहे तुझं? हा, विठ्ठलवाडीहून बोलतोय, गंगाखेड तालुका, जिल्हा परभणी. मी म्हणलं बोला. म्हणला माझी बायको रुसून गेलेली आहे. मी म्हणलं मग मी काय करू? ती म्हणला तुम्हाला न्यायला यावं लागतंय. मी म्हणलं मला काय काय लय लाडाचे भक्त माझे. त्या म्हणलं येतो बाबा, आता काय करायचं, कारण 4-5 वेळेस भांडणं झालती. आणि आता यावेळेस सासून सासऱ्याने सांगितलं आता धाडणारच नाही, देव जरी आला तरी भांडीत धाडीत नाही. भांडणं करून, तक्रारी करून, मारामारी करून, गावात येऊन क्रोजरमध्ये 10-20 माणसं आणून भांडणं करून गेले होते. म्हणजे आता पाठविणारच नाही. मग त्यांनी मला फोन केला, मला म्हणला महाराज तुम्हाला यावं लागतंय. मी म्हणलं येतो.
सुरुवातीला गेल्या गेल्या सासूनं अंग झाडायला चालू केलं, पुन्हा त्या पुरीनं बी अंग झाडायला चालू केलं बायकोनं. खरंय का खोटं आहे?
खरं.
हा, साक्षीदार. बायको तर म्हणायची मी येतच नसते ह्याच्यापाशी आता, आणि सासू म्हणायची मी बी धाडीत नसते. त्या सासूकडे असं बघितलं, सासूबाई काही बोललो नव्हतं सुरुवातीला. सासूबाई बरे नाही हो एवढं एवढंच म्हणले की तेवढ्या सासराला म्हणला भर पिशवी चल पुढे. काय असतं माहिती का, प्रयत्न खूप केले त्यांनी, गावची माणसं नेले, शिवातली माणसं नेले, गावातली भरपूर माणसं नेले, पण बायको यायला तयारच नव्हती. शेवटी मला मला म्हणलं महाराज तुम्ही यावं लागेल, तुम्हीच माझे आई वडील तुम्हीच आहात. काम पडले असं म्हणतात मला बरं का, तुमच्याशिवाय मला कुणी सुद्धा नाही, आणि जन्मभर तुमची वारी बंद करणार, आयुष्यभर तुमची सेवा बंद करणार. काम झालं की म्हणजे आता बास की आता काय असो, ही तसं नाही बरं का, चांगले लेकरू. तिथं गेलो आम्ही, आशीर्वाद दिला, त्यांना भेटायला गेलो, त्या बायकोला म्हणलं चल बस गाडीत. बायको म्हणायची नाहीच. मग एकदा कृपा दृष्टी निहाळिले, मगाशी सांगितलं, कृपा दृष्टी निहाळिले, वेगळ्या नजरेतून बघितलं एकदा, दृष्टी वेगळी टाकली. तिनं माझ्या डोळ्यामध्ये डोळे घातले आणि म्हणाली महाराज मी आता येते, मी कुठं नाही. बिचारी निघाली ती, आणि त्याला गॅरंटी नव्हती. त्याला वाटायचं गाडीत बसूस तर बी गॅरंटी नाही आणि गावाच्या बाहेर निघूस तर गॅरंटी नाही. त्यांनी सांगितलं तुम्हाला, ऐकलं तुम्ही, ऐकलं का? गावाच्या बाहेर निघूस तर बी गॅरंटी नाही, तसं त्याचं म्हणून म्हणायचं. पण जेव्हा गाडी गावाच्या बाहेर निघाली तेव्हा त्यांनी श्वास सोडला. त्याला वाटलं, तेव्हा पटलंय त्याला, हसतं अंग हालताना मला कळतंय ना. तर त्यावेळेस त्याला लक्षात आलं आता बायको आपली आपली झालेली आहे, आता काही हरकत नाही. पण आता तो खूप छान चांगलं चांगलं जीवन जगतोय, खूप छान चांगलं चाललंय. आता काय भांडणं करीत नाही ना?
नाही नाही, नक्की.
नक्की? हा नक्की. आता बायकोची माया ही करीत जा. तुम्हाला हसाय काय, बायकोला जाताना साडी घेऊन जाऊ जेव्हा, बरं का? तिकडे बघ, मी 500 रुपये देतो. अर्धार आधार की मी 500 दिले, तू 500 घाल. हजाराची साडी बायकोला नी, बायको बघ कशी खुश होती ती. मला एवढं सांगायचं आहे, बाई आता खूप छान जीवन जगतोय. बायको रुसून गेली होती, पण इथल्या मलकापूरचा आशीर्वाद मिळाल्यामुळे त्याची बायको आली. हा त्याचा अनुभव आहे. टाळ्याच्या गजरात स्वागत, धन्यवाद, आशीर्वाद.